नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्यावे. तर आज आपण कुक्कुटपालनाबद्दल, आमचं आहे कुक्कुटपालन, त्याबद्दल थोडी माहिती देणार आहे तुम्हाला, तुमच्या उपयोगी पडेल त्यामुळे. तर आमचा असं शेड आहे. आम्ही कोंबडीची पिल्लं काढलेले आहेत. एक महिना सव्वा एक महिना झालेला आहे पिल्लं होऊन तिला. तर पाहू शकतो, आज चाललो मी आपल्या शेडमध्ये. आता आता आलेलो आहे. कोंबडी आणि त्यांची पिल्लं एक आहे आमचे बाहेर आहे. पाहू शकता कशी कोंबडी पिल्लं कशी फिरतायत. मस्त असं वातावरण आहे त्यांना, पाहू शकता तुम्ही. हे झाड लावलेलं आहे त्यांच्या ऑक्सिजनसाठी चांगलं आहे की जेणेकरून रोग कमी होतात, त्यामध्ये झाड लावलेलं आहे. ते झाप आहे त्यासाठी रात्री कोण कोंडून ठेवतो इचू काट्यामुळे. तर आपलं हे मेन शेड आहे दुसरं. मेन शेडमध्ये चाललो आहे आपण आता. मेन शेडमध्ये एक कोंबडी आहे आमची, ती दोन्ही संगट पिल्लं काढलेले आहेत दोन्ही कोंबड्यांचे, पाहू शकता. हे सर्व प्रकार शेड आहे, मेन शेड आहे आपलं. दोन्ही कोंबड्या यामध्ये आपण रात्रीच्याला हे करतो. पूर्ण असं पॅक केलेलं आहे साईडने खाली जमिनीला टच, असं काही चुकाटा येऊ नये. पाहू शकता पिल्लं कोंबडीची कशी फिरतायत आहे मागं. त्यांना असं स्वतंत्र मोकळं ठेवावे दिवसभर. दिवसभर आपण असं मोकळं ठेवतो शेडमध्ये. कशी फिरतायत बघा. हे पाणी पि पिण्यासाठी ठेवलेलं आहे. अजून लहान आहेत त्यामुळे खालीच ठेवलेलं आहे पाणी आपण, त्यांच्या तोंडाला येईन असं, त्यामुळे ते जास्त पाणी पितात. फिरतायत मस्त मध्ये असं. हे झाप आहे, हा या खाली रात्री आम्ही कोंडून ठेवतो, कारण रात्रीचे कुठेही बाहेर जाऊ नये. जरी इचुकाटा आलं तर त्याच्या खाली राहावे. ते अजून लहान आहेत, मोठे झाले त्यांची सुरक्षा ते स्वतः करतात. पण अजून लहान असल्यामुळे ते झाकून ठेवते. इचुकाट्याला ते अजून त्यांच्याशी स्पर्धा करू शकत नाही, त्यासाठी झापाखाली रात्री ठेवतो आम्ही. पाहू शकतो. मी आत आल्यामुळे थोडी घाबरती कोंबडी. बघा बघा कशी करते बघा. लगेच जरी थोडं जरी आवाज आला तरी इचुकाटा लक्ष देते. धन्यवाद.